नमस्कार.
नमस्कार. आता वैरण बिरण टाकून चकाचक झालेली आहे.
अ ताय, आज
का हसा झालाय? खा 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 उठल्या उठल्या.
अगं गुड न्यूज आहे अगोदर आंघोळीच्या आधी.
अगं बुलेट कॅन्सल केली.
गुड न्यूज, पैसे द्यायचे ना माझे. बघू बघू पैसे.
अगं पैसे,
पैसे पैसे
पैसे नाही.
अगं पैसे
अगं बुलेट कॅन्सल केली.
पैसे भाऊजी हात लय वळवळ करत चावत होता, घाण झाले ते हात दोन्ही ते.
अगं
येडे, नकरा करू नको.
पैशाची गुड नाही. ऐकू घे.
ए, तसलं बोलायचं नाही,
बुलेट कॅन्सल केली आहे.
ए, तुला नाही
तसलं
बुलेट कॅन्सल केली.
बोलायचं. ए, तुला तायला बोलायचं कळत नाही.
बोलायचं नाही. हा करड माझे आहे ते.
ताय बुलेट घे. ऐकून की तुझी सगळी करायची बुलेट.
हा एकूण पैसे घ्या तुम्ही.
अगं बुलेट कॅन्सल केली मी, तुला खुश आनंद आहे का नाही सांग?
हाय जरा हाय.
हा, बुलेट कॅन्सल केली, आता घर चांगलं टकाटक बांधणार आहे आणि उरक आज तुला लवकर देवाला देतो.
हा देवाला न्यायचं पण पैसे.
कुठले पैसे?
ए, कालचं बोकडाचं
पैसे देतो पण आता काय करायचं तुला?
पुन्हा ना किती किती हजार विकली बोकड?
7300ला.
7300. सात
तुला येसा बिना कशा पैसे पाहिजे तुला?
3,500 3,500 द्यायचं मला.
काय?
हा 3,500, 150 150 रुपये. हा एवढे पैसे उद्या द्या या.
आणि कशा पैसे पाहिजे तुला?
मला पैसे नाही, निमा बोकडाच पैसा मला पाहिजे.
तुला आता देवाला न्यायला लागलोय तुला.
मला देवाचं ना कुठे लावलं काय?
पैसे माझ्या खिशात पैसे असले तुला काढतो ना का?
देवाला नेऊन खर्च तुला चांगली गाडी.
नाही नाही, माझ्या पैसे पाहिजे निमा पण नाही.
तुला तुला खायला पियला काय कमी पडत नाही.
भाऊजीला म्हणायचं, भाऊजी द्या 200 रुपये.
करू नको, देवाला जाया जाया आज लय लांबच्या देवाला नेतो तुला, कधीच तो देव बघितला नाही.
हा काहीच नाही देवाचं. देवा हात जोडून मी तुला नमस्कार करते, पाया पडते.
बर नाही, चेष्टा करत नाही, आंघोळ कर, मी पण आंघोळ करतो लवकर.
दिराला नवऱ्याला बुद्धी दे.
आज देवाला तुम्हाला सगळं घरबार नेतो.
मला लाडी गुडी लावू नका, पैसे तेवढे माझ्या हातात द्या.
ए आबा, येतो का नाही तू?
ए, बा, पैसे द्या तर बोकडं बाहेर बाहेर काढा.
मी नाही येत. पण मी देवालाच येत नाही.
देवाला येत नाही काय मागा मग?
कोणाला मागाय त्याला मागा.
काल बोकडं कसं धरून बसत आहे गाडीवर?
बसलो म्हणजे तू तो उधारी केली, तुला कानातली घेतो, तुझी उधारी भागवायची.
हा उधारी मी केली काय? तुम्ही केली? कशाला
फुकाट देते ती का?
ए ए
ओरडायचं मग?
हा.
जोजर करताय या.
ताई, मी देतो पैसे ताई, मी असल्यावर काय टेन्शन घेते?
जोजर केला काय माझ्या कानात आणलं म्हणून? हा असं असं म्हणून चालतं का? हातात द्या पैसे, हातात माझ्या.
कुठं देवाला गेल्यावर सगळं खर्चाय बिरचाय सगळं तुला देतो.
काय खर्चायला मी नुसतं म्हणायची वे दातीच काय भाऊजी पैसे द्या म्हणून.
तुला तुला कपडी बिपडी काय साड्या बिड्या घेतो, चल.
नको ना भरे तुम्ही का लाडी गुड लावायला लागला. पैसे द्या मला, माझी मी घेते. मला पैसे लागते.
अग काय तुझे पैसे पैसे करते?
काय पैसे पैसे? माझं पैसे म्हणून करते या काय यायला लागलंय रे मला?
माया लावली तरी पण तशीच बोलते.
हा माया लावायची काय मला गरज नाही. बरं चांगलं बोलताय मग पैसे ते पैसे हातात ठेवायचे ठेवायचे, अजून माझ्या दादागिरी करताय वे.
उरक लवकर, जायचं
नाही तुम्हाला जायचंच नाही देवाला आता.
आ
नाही देवाला जायचं पैसे दिल्याशिवाय. हातात पैसे द्यायचे मग देवाला जायचं.
अग माझ्या मी तुला काय कमी पडतोय का, करतोय का?
नाही कमी पडणार ज्यादा हो. मला मला पैसे द्या.
पैसे काल ते खरं सांगू तुला, ऐकून की खरं सांगू का, पैसे त्या ज्वेलर्सवाल्यास काल दिले होतं, त्यामुळे पैसे आता आपल्या खर्चापुरता आहे, आपल्याला काय टेन्शन घेऊ नको.
आबाळ भरलं या कशात देवाला जाताय? मग ते बुलेटला पैसे ठेवले त्यातलं बुलेटला पैसे ठेवले.
कुठलं? अगं घर बांधायचं त्याला, तू घर बांधायचं नाही तुला सांग.
घर बरं बांधायला लागला लगेच मला लाडी गोडी लाव चाल.
अगं घर बांधायचं, बुलेट कॅन्सल केली आहे मी, माझ्या हाऊस कॅन्सल केली आहे मी.
हाऊस कॅन्सल केली, बरी केली.
मग तुला विश्वास नाही का?
तुम्ही काय म्हणता की रात्री नाही, परत बघू परत बघू, म्हणजे बुलेट आणायचे का?
तुला विश्वास ना तुला नाही नाही नाही, बुलट 100% आणत नाही, आणत नाही, आणत नाही.
नाही ना, परत बघू परत बघू तुम्हाला. आणि आणल्यावर काय करायचं? आणल्यावर काय करायचं? आणल्यावर काय करायचं?
आणल्यावर काय करायचं ते कर.
हा मग चालेल, पण पैसे द्या मला, पैसे द्या.
हा हा, आणल्यावर तुला काय करायचं ते कर. हा, अगं टकुरीतनं जरा खूळ काढ की, पैसे पैसे ज्वेलर
नाही ते पैसे मला रातभर झोप नाही. चावायला द्या, इकडून भाऊजी देते ते, इकडून ह्यांनी देते ते.
ते कानातले ते काढून
कानात लवकर टपताय, पैसे दिले ना आता.
काय
त्यातलं 3500 मला द्यायचं, 3500 दिलं ना.
मग कशी म्हणते पैसे द्या पैसे द्या.
मग 3500 तुमचं, 3500 माझं.
हा, कानातलं कानातलं ए तुला सांगले ना कानातलं
हा मला आणलं मग का जोरदार केलं का?
जोरदार केलं का म्हणजे काय हिमतीव घेतलं तुला?
माझ्या हिमतो घेतलं म्हणणार मग कानातलं म्या का दिराला नवऱ्याने घेतलं म्हणणार काय?
तो काय हिमतीव केलं?
मी कानात बोकड्याचे पैसे दिले म्हणले, आता हिमतीव घेतलं म्हणणार मी कानात.
हा, हिमतीव घेतलं, नेम पैसे मी दिले त्यातलं.
हा निम पैसे का डोंबले दिले मी?
आणि बोकडं काय तुझी एकटी येते का?
हा एकटी दिली. बरं काम करताय, आम्ही काम केलेलं धावताय जोरदार नुसता हे हे करताय.
तू एकटी. हा, ए आबा तिला सांग आपा, काय ह्या बिचारी टक्कर फिरले का नाही?
आबा इकडं इकडं करत असताय.
तिथं टोकून फिरलेलं काय
काय येड्यागत करते देवाला नेतो म्हणते जरा का नाही म्हणते हा?
आणि जाग बाया
आव देवाला जायला कवा भाऊजीने ह्याला वैरण टाकली नाही, कवा पाणी ठेवलं नाही, कवा त्याला झाडून लोटून काढलं
डोकं नटून बसली. हा
ए ए मी घरात काय कमी करतोय का त्यांना
नाही.
नाही
खाया प्यायला?
घरी का घरात कमी करून काय उपयोग आहे नाही करून?
तुम्ही सांगायचं, तुम्ही शेजारी आता घरात काय कमी करतोय का सांगा.
नाही
आपण कसं बोलायला बघतो ते बघा.
आपा पहिल्यांदा आपला व्हिडिओ मध्ये घेतला या, खरा का नाही आपा? घरात यांना काय कमी केले का?
नाही करायची नाही.
मग ही बिचारी मला सारखी तरती या, हे काय उपाय करा सांगायला?
काल 7,000ची बोकडं इकली, मग निम्मा निम्मा पैसे द्या म्हणल्या, द्या पैसे का नाही?
तू मला सांग, हिला पैशाने काय करायचं?
पैसे का करत
पैशाने काय करायचं?
नाही द्या पैसे का नाही सांगा मला.
हिला कानातलं घेतलं हिला बघा,
घेऊन का करायचं जगीत जगतेस का?
काल तुम्ही जोजर केलं का माझ्यावर तुम्ही?
20-25 जोजा केलंय म्हणती या.
हा हे बोकडे एकूण पैसे द्यायचे मग का जोजर केला? बरं हिमतो करून कामाला जाऊन मला कानातलं घेऊन आला.
अगं बोकडे काय तुझी एकटीच येते का?
हा एकटी बरं तुम्ही काय केलं त्या
दोघा येईल
हा, बोकडं तुझी बी नाही ती माझी बी नाही ती.
बोकडाला?
माझा तुझा जेवढा आधार आहे का तेवढा माझा पण आधार आहे.
आणि तुमचे कसं डोंबलाय काय? हा नुसता आधार म्हणायला. बरं त्याला कधी झाडून लटून काढले का वैरण टाकली?
भाव माझा करतोय की तू काय
नाही भाव का करतोय भाव नुसता असा असा फिरतोय या वैरणी फेका, म्या झाडून काढा, पाणी ठेवा.
काय फिरतोय? आपा आपा आहे तुम्ही आता इतकं वर्ष जनावर कोण राखते खरं सांगायचं?
जनावर हाल माझं लागते.
हा बाग बाग, अग भाव आहे माझा, माझ्या भावान राखले काय?
हा तुम्ही राखताय का? तुम्ही राखताय का? हा असं तर काय बोलून बोलून भाव कसा टकरी बसल ते बघताय या.
आपला भाव गावातल्या कुठल्याही माणसानं विचारून सांगू दे जनावर कोण राखतं, सगळं हनुमंत आबाचं नाव घेणार.
सगळीच म्हणणार, महाराष्ट्र म्हणतोय, महाराष्ट्र म्हणतोय.
हा, तुझं नाव कोण घेणार नाही? अग तुझं नाव कोण घेणार नाही?
अहो महाराष्ट्र म्हणतोय, महाराष्ट्राला माहिती आहे शेरड्यान मसरात दोघंच राखतो आम्ही.
अग तुझं नाव, तुझं अग तुझं नाही नाही, तू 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 जातच नाही महिन्यातलं कधी 8-15 दिवस.
तेव्हा भाऊ भाऊ जाऊन जनावर राखली मला माहिती आहे. हा जात नाही. होय होय होय. आता होती त्या जनावर कोण राखत होतं?
कोण आय राखत होती.
आपा कोण राखत होतं?
कवा तू येत होती, कवा एखाद्याची येत होती.
गव्हा तर एका दिवशी.
हा.
एखादी होती की. पण ते तिल्या ती आला होती लय करून ही गडी बांधली.
हा, ते दररोज असते ना या.
हा बघ, आईचं आणि भाऊचं नाव येणार, मग तुझं कशा नाते करायचं येणार?
हा. वा वा वा.
हा, अगं माणसाला खरं बोलल्या तरी खरं.
हा. माझं तुम्ही बरे खरं बोलणार हाया.
आ आ काय येत मला नाही येऊ दे.
हा, बरं तुम्हाला येतं काय? जनावर काय येते ते या माझ्या काय हे करताय मग?
अगं मला
माझे माझे करून तुमची नाही ती, आमच्या दोघांची येते मग.
ए भाव भाव म्हणजे माझा झाला, कळलं का?
हा, भाऊ म्हणजे माझा असं गोड बोलले तर टकली कसा बसताय ते बघताय.
ए पट्ट्याचा, ए त्याला विचार आता, त्याला विचार, त्याला विचार, ही संपत्ती कोणाची?
हा.
ती पट्ट्याची म्हणणार.
होय होय, संपत्ती होय फाटेची.
कोणाची? पट्ट्याची.
फाट्याला काय म्हणायचं की कोंबडीचा काय होईना.
सगळं मसर शेरड कोंबड्या करड पट्ट्याची ते, कळलं का?
घ्या टकरी फिरा.
हा, तुझं कोण म्हणणार? गावात कोणाला बी विचार.
हा, गावातलं मला काय करायचं या?
मग तुला जर आम्हाला काय करायचं आहे?
हा? हा.
तू शाने गोष्ट शाने असली तर तुला नेतो देवाला, चल. पुन्हा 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 म्हणायचं नाही की तुम्ही एकटाच गेला बायकोला घेऊन आणि पोरासनी घेऊन मला नेलं नाही म्हणायचं नाही, अजिबात कालवा करायचं नाही.
देवाला जायला पैसे द्या, देवाला जायला पैसे द्या. हा. मग पैसे द्या मला, पैसे द्या.
हा, 500 रुपये देतो, चल.
कालवा करा, पैसे द्या मला. 500 रुपये का करू वा वा वर का
मग देवाला किती लागतात पैसे?
देवाला तर भरतो म्हणला की साडी घ्यायची म्हणला आता.
काय घेतो, चल.
मग पैसे द्या. दोन हजार साडी घ्यायला.
घेतो की, चल. तुझ्याकडे पैसे, तुला काय, तू का कारभारी लागून गेली का?
2000 साडी गेला का?
तू कारभारी माझ्या पसंतीत काय गेली ती गेली की.
2000 साडी गेला का? हा, तुमच्या पसंत कशाचे 500 रुपयाचे?
हा हा, तुझी तू काय कारभारी लागून गेली घरातली?
हा, कारभारीण म्हणजे कारभारीण का आणा नियम आहे का?
हा, मग
आमच्या मनात पसंती नाही काय आम्हाला?
उगं टकोर खाऊ नकोस.
टकोरा खाऊ नको.
तुला यायचं असलं ये,
कॅमेरा धरून तेवढं काय हे करायला ये ये, पण पैसे द्या मला.
येणार आहे का नाही? हा, मग लवकर आंघोळ करत उरक, शेरडा करणार आता भावून टाकले सगळं इकडं.
होय, भावनं टाकलंय, मी टाकलंय या, तेवढं सांगा येतं, भावनं टाकलंय या.
हा आला का आपा इथं पुढं आपा कोणी टाकलं? भावून टाकले ना.
हा.
हा हा,
टाकली बोकड किती आहे?
बोकडायचं दोन चार आता काल नेले की विकायला.
एक बोकडाची
मग काय सांभाळायचं हे ना चांगली.
आता माझं बघा की नुसतं माझे माझे बोकडे म्हणायचे.
नाही नाही, ए तू म्हणले की मी सांभाळली ती, तू काय सांभाळलंय?
हा, मी असं म्हणतो आप्पा कारभारान तर मका ज्वारी आणून दिली तर मी चाराय का? मला ही होतंय का? नेट लागतंय का? आणून देत नाही रे, पैसा पैसा करते रे, मग काय चालू डोबाल चालू काय त्यासनी?
हा, वार पट्टी आरून सारवे.
हा, वार पटे करताय या.
अग दुखते दुपारपर्यंत कमवतीयस तू.
होय, दुपारपर्यंत 8 वाजता आता उठून आलाय, कॅमेरा धरून आलाय नाही इथं.
काय 8 वाजता तुझ्या आधी तुला उठवलं म्या.
हा, होय, मी उठवलं तुम्हाला.
हा,
पाणी भरायचा सुद्धा आहे का तुम्हाला?
तुला उठवलं म्या, म्या उठवलं तुला.
हा, हाय ते का शर्ट आप्पा चांगले?
शुद्ध असली नीट बोलून उगं टकोर खाऊ नको. तुला यायचं असलं तर उरक, पुन्हा म्हणू नकोस. मी तर आता आंघोळ करून मी उठणं येणार आहे.
बाईची शर्ट पोरं गवा लागा आणि माझी एक मी नाही येत.
ए तू येणार आहे का नाही आबा? हा, बर बर.
मी नाही येत.
तर दोस्तानो, युवा घरला युवा आपल्या आपण रेडी होईयाच बघा.
आवा शहरात पाऊस पडला.